मी शाळेतही गाणी गायचो आणि कॉलेजमध्ये गायचो. घरी पाहुणे आले ना तर वडील म्हणायचे, अरे बाळ जरा गाणं म्हणले, तर इतका प्रभाव होता की मला वंदे मातरम कधी म्हणावं कळत नसायचं. मी पाहुणे आले तरी वंदे मातरम म्हणायचो. आणि घरी वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय, त्यामुळे लहानपणापासून कीर्तन ऐकणं, भजनाला जाणं, इकडे राजकीय ऐकणं आणि साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमाला जाणं, असा वेगळा एक माझ्या आयुष्यामध्ये खूप मला संधी मिळाली. माझ्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये म्हणजे बाळासाहेब भारद्यांच्या भाषेत सांगायचं म्हणजे ते म्हणायचे की माणूस कशातून मोठा होतो? तर सर्वसाधारणपणे बाळासाहेब म्हणाले की लोक म्हणतात व्यासंगातनं मोठा होतो. तर भारदेसाहेब म्हणाले व्यासंगातनं नाही, व्यासंगातनं होतोच, पण व्यासंगापेक्षा सत्संगातून तो अधिक घडतो. तो सत्संग मला लाभलेला आहे.
नानापेठेमध्ये अतिशय छोट्या घरामध्ये राहणारे दादा, तेव्हापासून त्यांची कारकीर्द सुरू झाली. थोडक्यामध्ये दादा, तुमची जी कारकीर्द सुरू झाली ती कशी झाली, तुम्हाला प्रेरणा कोणाकडे मिळाली किंवा राजकारणामध्ये कसं यावं, काय यावं, हा विचार तुमच्या डोक्यामध्ये कसा आला? खरं म्हणलं तर तुम्ही जरूर राजकारणामध्ये आलात, राजकीय काही पदं तुम्हाला मिळाली, जी मिळायला हवी होती ती मिळाली नाहीत, पण याच्यापेक्षा जर का तुम्ही तुमच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये करिअर केलं असतं तर कदाचित लता मंगेशकर असतील, पंडित भीमसेन जोशी असतील, अशांच्या मांदियाळीमध्ये देखील तुम्ही त्या ठिकाणी बसला असता.
नाही नाही अंकुश, पहिली माझे मित्र आहेत अंकुश, फार जुने मित्र आहेत. आणि अंकुशचे वडील आणि माझे मित्र, माझे वडील हे चांगले जीवाभावाचे संबंध. व्यावसायिक आम्ही मंडईमध्ये आणि हे वेगळ्या व्यवसायामध्ये, पण बँकेमध्ये एकत्र असायचे, अशी ती मैत्री. आता काय होतं की बऱ्याच ठिकाणी सांस्कृतिक नेते, पण बरेचसे लोक मला सुसंस्कृत नेता म्हणून ओळखतात. सांस्कृतिक हा नंतर आहे, नंतरचा भाग आहे. आणि मला सांस्कृतिकपेक्षा सुसंस्कृत नेता लोक म्हणतात, समजतात, याचा मला आनंद आहे. समजतात आहे की नाही मला माहीत नाही, पण समजतात.
नक्कीच आहात तुम्ही.
आणि आता अंकुशने सांगितल्याप्रमाणे नानापेठेतलं आमचं घर विठ्ठल शेठ त्याच भागामध्ये, आणि दोनच म्हणजे भाड्याचं घर होतं, वाडा होता एक, तिथं आम्ही राहत होतो. आणि माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले मंडईमध्ये. आजही आमचे कांदे बटाट्याचे गाळे आहेत या शहरातल्या मंडईमध्ये. आणि विशेष म्हणजे माझे मामा आमच्या जवळच राहत होते. विठ्ठल शेठला माहिती आहे, माझे सगळ्यात मोठे मामा हे स्वातंत्र्य सैनिक, वयाच्या 20व्या वर्षी 42च्या क्रांतीमध्ये ते जेलमध्ये होते, येरवडा जेलमध्ये. त्यांचं नाव रामचंद्र बाबूराव भोसले. आयुष्यभर खादीचं व्रत त्यांनी सांभाळलं आणि त्यांचा त्यावेळचा चरखा अजूनही माझ्या मामांच्या मुलाच्या घरी, म्हणजे अजयच्या घरी जपून ठेवलेला आहे. तर त्यामुळं काय झालं की एक तर मंडईतला व्यापार, मंडई म्हणजे त्यावेळची काकासाहेब गाडगीळ यांनी सांगितलेले मुंबई मंडई विद्यापीठ, पूर्ण काँग्रेस त्यावेळचं वातावरण.
घरी काँग्रेसचं वातावरण, मामा स्वातंत्र्य सैनिक आणि काँग्रेसचं सेवादल. त्यावेळी काँग्रेस सेवादलाच्या 100पेक्षा अधिक शाखा पुण्यामध्ये होत्या. आयलाश्रममध्ये काँग्रेस सेवादल होता. अगदी बरोबर सूर्योदयाच्या नंतर लगेच झेंडावंदन व्हायचं आणि त्यामुळं वंदे मातरम, राष्ट्रगीत, झेंडागीत आणि सेवादलातली गाणी, आजही माझी सेवादलातली गाणी पाठ आहेत. आणि त्याच्यानंतर मग गांधीकथा, गांधीकथा सांगायला त्यावेळी दान शिखरे, बाळासाहेब भारदे, ताराबाई साठे, अक्का वैशंपायन, त्यानंतर राधाबाई आपटे, म्हणजे आपटे गुरुजींच्या पत्नी, म्हणजे तुमच्या ओळखीसाठी म्हणजे अजित आपटेंच्या आजी, लगेच तुमच्या लक्षात येईल. पण आपटे गुरुजी हे गांधींचे फार मोठे अनुयायी होते आणि त्यांनी त्या काळात देहदान केलं. मी त्यावेळी शाळेमध्ये होतो. तर त्या राधाबाई आपटे, शोभनाताई रानडे ह्या गांधींच्या कथा सांगायला आम्हाला यायच्या. साने गुरुजींच्या कथा असायच्या, गांधींच्या असायच्या. स्वातंत्र्याचा संपूर्ण त्या झालेला, कारण आम्ही स्वातंत्र्याच्या नंतरच्या पिढीचे लोक आहोत, असा तो काळ होता. आणि त्यामुळं ते जे संस्कार, म्हणजे इतकं की लहानपणी मी शाळेतही गाणी गायचो आणि कॉलेजमध्ये गायचो. घरी पाहुणे आले ना तर वडील म्हणायचे, अरे बाळ जरा गाणं म्हणले, तर इतका प्रभाव होता की मला वंदे मातरम कधी म्हणावं कळत नसायचं. मी पाहुणे आले तरी वंदे मातरम म्हणायचो. हा प्रभाव, ते संस्कार त्या काँग्रेसच्या पक्षाच्या विचारधारेचे, गांधीजींचे, आणि घरी वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय, त्यामुळे लहानपणापासून कीर्तन ऐकणं, भजनाला जाणं, इकडे राजकीय ऐकणं आणि साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमाला जाणं, असा वेगळा एक माझ्या आयुष्यामध्ये खूप मला संधी मिळाली. आणि ती ऐकल्यानंतर त्यातून जे संस्कार घडले ते संस्कार मला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, साहित्य, संस्कृती, नाट्य, कला क्षेत्रामध्ये उपयोगी पडले, भागवत संप्रदायामध्ये उपयोगी पडले. आणि अनेक कीर्तनकार वगैरे फार जीवाभावाचे असे संबंध होते. थोडक्यात म्हणजे ते संस्कार माझ्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये, म्हणजे बाळासाहेब भारद्यांच्या भाषेत सांगायचं म्हणजे ते म्हणायचे की माणूस कशातून मोठं होतो, तर सर्वसाधारणपणे बाळासाहेब म्हणाले की लोक म्हणतात व्यासंगातनं मोठा होतो. तर भारदेसाहेब म्हणाले व्यासंगातनं नाही, व्यासंगातनं होतोच, पण व्यासंगापेक्षा सत्संगातून तो अधिक घडतो. तो सत्संग मला लाभलेला आहे आणि तो घरातून आणि बाहेरून, आईवडिलांचे संस्कार आणि बाहेरच्या अशा अनेकांचे संस्कार आणि मोठ्या नेत्यांचा अतिशय उत्तम संपर्क माझ्यामध्ये आला. सेवादल, युवक काँग्रेस, काँग्रेस अशा संघटनेच्या कामात मला खूप पदं मिळाली. खूप महाराष्ट्र फिरता आला, देश फिरता आला. देशाच्या अनेक डेलिगेशन्समध्ये किंवा प्रतिनिधी मंडळामध्ये 22 देशांच्या मला जाता आलं, अशी एक संधी मिळाली आणि त्यातून आपली आयुष्याची वाटचाल सगळी घडत गेली.